राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना अंमलात आणून महिलांना आर्थिक स्थैर्य प्राप्त करून दिलं आहे. अनेक महिला या योजनेच्या माध्यमातून स्वावलंबी बनत आहेत. ही योजना तालुक्यातील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे युद्धपातळीवर प्रयत्न केले असल्यानेच तालुक्यातील एक लाख पाच हजार महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असल्यानं तालुक्यातील या सर्व लाडक्या बहिणी आपल्या भावाला मोठ्या मताधिक्यानं निवडून देतील असा विश्वास शिवसेनेच्या उपजिल्हाप्रमुख माधुरी टाकारे यांनी व्यक्त केला. शिरोळ तालुक्यातील विविध गावांमध्ये महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ आयोजित कोपरा सभेत त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की शिरोळ तालुक्याचा सर्वांगीण विकास आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून होतोय. तालुक्यातील रस्ते मजबूत करणे, जनतेच्या आरोग्याची प्रामुख्याने काळजी घेत त्यांनी तालुक्यात नऊशे पन्नास बेड उपलब्ध केलेत. तर उदगाव हे मेडिकल हब म्हणून उद्या उदयास येत आहे. सर्व समाजाला बरोबर घेऊन सर्वांगीण विकास साधण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. शेतकऱ्यांच्या क्षारपाड शेतीचा प्रश्न लक्षात घेऊन क्षारपाड मुक्तीचा पायलट प्रोजेक्ट आपल्या तालुक्यात मंजूर करून आणणारे आमदार यड्रावकर हे कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव आमदार आहेत. त्यामुळे या विकासाची गंगा पुढे वाहती ठेवण्यासाठी त्यांना पुन्हा विधानसभेत सेवा करण्याची संधी लाडक्या बहिणींनी उपलब्ध करून देतील असंही त्यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.